वरती आला तो बघ बोलतो, आला मरणार पण ना बोलतो, बघ आला बोलतो.
मग माझा जीव पका आहे.
बोलतो मला.
हॅलो गायस, आज आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होत आहे आणि एकीकडे चालू आहे मखाराची तयारी. भरपूर घाण आहे घरात. बघूया, बाप्पा येतोय आता. आगमनाला कावरी बावरी झालेली आहे आमची आशू. रांगोळी घालतो.
ना.
असं चालताना गाराज आहे, असं नसतं गाराजी. तुला समजायला नको.
तुम्ही ना काय पाणी.
मला काही समजत नाही. शिकवलं ना तुम्ही काही?
मी ते शिकू, माझा ऐकला तर बरा.
मग.
नाही जमाना राहिलाय जुना, सासूपेक्षा या हुशार सुना.
चांदी मोरता होता ना, काहीतरी करून येतो. हिला फेरव दिले ना, याला गोकला ना, ते फेरव करायचे आहेत दोन.
मोठं कर आता.
जोर म्हणजे तर चालले वगैरे निरोप द्यायचे की तुला?
काही ना, त्यांना घेऊन ये.
त्याने एकदा आत जायला तर या ना, तर याव नका.
हा, घुंगराची गाडी आणली ती रस्त्याला रडली वर.
हा. गाडी घुंगरांची घेऊन पण माझा येईल बरोबर.
कोई पप्पा कहे जो है दिल का धनी, तेरे चरणों में जो शीश रखता है वो है फिकर उसको किसकी रे मोरे.
काय आहे? अंगठी आहे? तुझी कुठे जयशील मग?
मित्रांनो, गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला पहिल्या दिवशी पूर्ण बघायला भेटेल, कारण आता आम्ही खोलत नाही, पहिल्याच दिवशी खोलतो.
आता आम्ही चाललो ताई साना आणायला. तिघींक जाणार आहोत आता. त्या लय बोलताना येत नाही येत ना. आई बोलते डायरेक्ट सांग, गाडी घुंगरांची जेवण आल्यावर जेवणाचे यायला हेंगल्या आईने ना आल्या तर यावं नका हेंगले डायरेक्ट ना. हे कार्तिक, चल बॅग भर. का हो, 10 दिवसाचं झाले हो.
तू
आता माझी शिपकांची बी असत.
बघ, तू शालन नाही
तू बोलते येस ना बोलतो, म्हणून आज पहिले तुझ्यापासून सुरुवात केली. बारके बसून बरं लगे नमा द्यायला, नंतर शिमा द्यायला. तयारी करून राहिले ना भाचस. चला द्या बॅगा.
इथं पण मकराची तयारी चालू.
काय बोलता बघायला या मिनिट.
काय भाताचा कॅडबरी आणल्या, चिकन विकन.
चिकन पीस मालकरी आहो ना मी.
मालकरी तू आहेस.
न्यायला आल्या तो इकडे ब्लाउज शिवायची तयारी केली. त्याला दिले पिशवीवरून. चल गाडी चल आता. नको बोलतोय, नंतर येऊ असतील एक दिवस. झाला आता 2 नंबरची वहिनीच झाली, आता मोठे वहिनीसला न्यायला जायचे.
आलो आपल्या मित्राच्या कारखान्यात.
दिवसाला 5 गणपती होतात.
किती दिवस घरी विचार त्याला.
बघली मी सुट्टी.
नुसत्या फशी घेतल्या.
येऊ संध्याकाळी येणार, येऊ मला ते उचलून आता.
दगडू शेट रेडी गेले भावासनी. किती आले टोटल?
सगळे 100 झाले, सेंचुरी पुरी झाली.
बाप्पा घेतला.
हिला आवडला गणपती बाप्पाना, मग लगेच झाला फोटो
चाललो आता.
माझा असं बघताना गाणं नाही येत.
तुमचं
न्यू पनवेलच्या राजाचं आगमन पण बघायला भेटला.
म्हणून बँक घेऊन आल्यावर न्यायला.
बहिणीच आहे मोठी.
बहिणीसला भाऊ दे गे. आम्ही टेंभोरशी ना आलो, पनवेलशी आल्यावर.
टेंभोर एवढी आले असतील ना?
हा, मग
मराठी चालली ते करतात तो बघ, मरणार पण नाही 100 वर्ष आयुष्य बोलतो. आ तुला बोलतो कोणच नाही राहिलं की 13 वेळा बोलतो कोण ना आला माहिती ना कोण आला बोलतो, माझी बोलतो आजीच नाही ना बोलता.
मग त्यासाठी बँजू घेऊन आलो तुला न्यायला.
वरती आला तो बघ बोलतो आला मरणार पण ना बोलतो, बघ आला बोलतो.
मग माझा जीव पक्का आहे.
दररोज बोलतो मला दररोज त्या दिवशी ऐकायला.
दचिना पोलीची सोय झाली ना. अरे बा बकरी सारखी हे बकरे कुल्फ्या घेतल्या दोन, मग आता निघलो. मस्त कुल्फ्या घेतल्या, बहिणीशी तर नाही आल्या, कुल्फ्या निघाला आपला मस्त.